मानकऱ्यांच्या उपस्थित हालसिद्धनाथ यात्रा साधेपणाने सुरू. कुर्ली आप्पाचीवाडी प्रवेशद्वारावर पोलिसांचा बंदोबस्त, बाहेर गावातील भाविकांना प्रवेशबंदी. कर्नाटक महाराष्ट्रातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्रीक्षेत्र कुर्ली आप्पाचीवाडी तालुका निपाणी येथील हालसिद्धनाथ यात्रेला अत्यंत साधेपणाने सुरुवात झाली. शासनाच्या नियमानुसार गर्दी होऊ नये या उद्देशाने सर्व धार्मिक कार्यक्रम केले जाणार आहेत. बाहेरील भाविक भक्तांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. आप्पाचीवाडी व कुर्ली येथील प्रवेशद्वारावर पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. या ठिकाणाहून बाहेरील भाविक भक्तांना परत पाठवण्यात येत आहे. शनिवार तारीख एकतीस रोजी पहाटे कुर्ली तालुका निपाणी येथील हालसिद्धनाथ मंदिरात मानकरी व मान्यवर यांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. यानंतर पालखी मिरवणूक सुरू झाली. या पालखी मिरवणुकीत मोजक्या छत्र्या, निशान घेऊन मानकरी सहभागी झाले. गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढून पालखी आप्पाचीवाडीकडे प्रस्थान झाली. येथील घुमट मंदिर येथे धार्मिक विधी व वालंग झाल्यावर पालखी मिरवणूक वाडा मंदिराकडे रवाना झाली. वाडा मंदिरात धार्मिक विधी झाला. कुर्ली आप्पाचीवाडी पालखी अश्वछत्र्या, निशाण घेऊन पालखी मिरवणूक खडक मंदिराकडे रवाना झाली. खडक मंदिर येथे येऊन पालखी सबीना मंदिर प्रदर्शना करून पालखी मंदिरात आली. या ठिकाणी उत्सव मूर्तींची प्रतिष्ठापना करून कर बांधण्यात आली. धार्मिक विधी पार पडला. मोजक्याच लोकांनी हेडाम खेळवला. यात्रा काळात कोणत्याही प्रकारची गर्दी होऊ नये म्हणून या ठिकाणी येणारी सर्व दुकाने बंद करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत, पोलीस व ग्रामस्थ यांच्या वतीने यात्रा अत्यंत साधेपणाने साजरी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पीएसआय बी एस तळवार यांच्या मार्गदर्शनाखाली S K Patil, S Tolgi, S I Kambar यांच्यासह अन्य पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एपी मराठी न्यूज साठी आप्पाचीवाडीहून अनिल पाटील सह टी के जगदेव.
कोगनोळी पंचक्रोशीत अमूलची दर्जेदार उत्पादने प्रथमच.
आमच्याकडे अमूलचे दूध, आईस्क्रीम, पनीर, आम्रखंड, श्रीखंड, चॉकलेट, चीज, बटर, सुगंधी दूध, दूध powder, family pack ice cream, pizza, biscuit, chocolate wholesale व रिटेल दरात मिळतील. पत्ता: पाटील ब्रदर्स,
गोल्डन स्कूप, छत्रपती शिवाजी चौक,
गोठण विभाग, कोगनोळी, तालुका निपाणी. संपर्क क्रमांक एकोणनव्वद त्र्याऐंशी अठरा अठ्ठावीस ऐंशी व बहात्तर एकोणीस चव्वेचाळीस बावन्न शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या.